नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे जुना औसा रोडपासून जे विश्व सुपर मार्केट आहे तिथून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये two B H K flat तिसऱ्या मजल्यावरती विक्रीसाठी आलेला आहे. फ्लॅट खूप सुंदर आहे आणि फ्लॅट जो आहे तो आत्ताच रिनोव्हेशन केलेला पूर्ण फ्लॅट आहे. तिसऱ्या मजल्यावरती आणखीन दोन मजलीवरती बांधकाम होणार आहे. त्यानंतर तुम्हाला लिफ्टची व्यवस्थाही त्या ठिकाणी होणार आहे. ज्यांना कुणाला फ्लॅट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे जुना औसा रोडला विश्व सुपर मार्केट आहे, त्यातून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे two B H K flat तिसऱ्या मजल्यावरती विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना पाहायचं त्यांना नक्की संपर्क करा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता फुल्ली रिनोव्हेशन केलेलं आहे. मोठी पार्किंग आहे. औसा रोडला आहे, कारण औसा रोडला फ्लॅट उपलब्ध नाही आहेत आणि फुल व्हेंटिलेशन आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. आजूबाजू लोकेशन बघू शकते, व्ही आय पी लोकेशन आहे आणि फ्लॅट जो आहे तो फुल रिनोव्हेशन या ठिकाणी केलेला आहे. लाईटचं मीटरचं कनेक्शन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नाईट शूटचा देखील व्हिडिओ लवकरात लवकरच पाहायला तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्यांना औसा रोडला फ्लॅट पाहिजे त्यांच्यासाठी खूप मोठी संधी आहे. फ्लॅट फुल्ली रिनोव्हेशन केलेलं आहे आणि तीस या ठिकाणी चौथ्या मजल्यावरचं ज्यावेळेस तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावरचं ज्यावेळेस नवीन बांधकाम चालू होईल त्यावेळेस हे लिफ्टचं काम देखील पूर्ण होणार आहे. अधिक माहितीसाठी नंबर.